बँक ऑफ महाराष्ट्र रोखपाल सोमनाथ कुऱ्हाडे यांचा प्रामाणिकपणा, खातेदाराचे पाच लाख रुपये केले परत. कोपरगाव येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेतून तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील खातेदार अण्णासाहेब अंबादास वाबळे यांनी एकोणावीस तारखेला पंधरा लाख रुपये काढले. मात्र बँकेचे कॅशियर सोमनाथ कुऱ्हाडे यांनी त्यांना पैसे देताना नजर चुकीने दहा लाख रुपये देऊ केले. अर्थातच वाबळे यांना पाच लाख रुपयांची रक्कम कमी केली. वाबळे यांच्याही ते लक्षात आले नाही. ते घरी गेल्यावर त्यांच्या लक्षात आले. त्यांनी झालेला प्रकार कॅशियर कुऱ्हाडे यांच्याकडे येऊन कानावर घातला. कॅशियर कुऱ्हाडे यांनी एकोणावीस तारखेपासूनचे सर्व बँकेचे व्हाउचर, सीसीटीव्ही सर्व सोपस्कार चेक केले. त्यात त्यांना पाच लाख रुपयांची रक्कम कमी केल्याचे आढळून आले. पाच लाख रुपयाची ही रक्कम खातेदार आप्पासाहेब वाबळे यांना आज दिनांक एकवीस रोजी त्यांनी साबार त्यांच्याकडे सुपूर्द केली. आजच्या आधुनिक युगात एवढी मोठी रक्कम त्यांनी परत केली, त्याबद्दल कॅशियर कुऱ्हाडे यांच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी व्यवस्थापक मुकेश कुमार, उपव्यवस्थापक मिलन सामल, लौकिक काळे, आलोक रंजन, अमृत सिंग, सोमनाथ कुऱ्हाडे, क्लार्क गणेश मेरजू, महेश जोगाले, राजकुमार लोखंडे, संजय गर्जे यांच्यासह सर्व स्टाफ उपस्थित होता.
काही नाही, आम्ही एकोणीस तारखेला साडेतीन वाजता बँकेत पैसे घ्यायला आलतो, पण आम्ही पैसे घेतले परंतु मोजले वगैरे काहीच नाही. तसे पिशवी टाकले आणि घरी गेलो. घरी गेल्यानंतर काल पण बँकेत आलो, आज पण बँकेत आलो. आम्ही घरी गेलो आणि एक जणाला द्यायचे होते, त्याच्यात जेव्हा बघितले तर ते कमी आले. मग साहेबांकडे परत विचारलं तर ते म्हणे थांबा चार वाजेला होऊन जाईल. आणि कुऱ्हाडे साहेबांचे खूप खूप आभार.
काय नाही, मला जर म्हणजे केव्हा बी हजार असो शंभर असो, मी प्रत्येक ग्राहकाला पैसे देतोच. पण आता यांची पाच लाख रक्कम होती. दोन तीन दिवसापासून सकाळी आठ नऊ वाजता येऊन आम्ही दोन तीन जणांनी सर्व चेक केलं, काही ते मिळतच नव्हतं. शेवटी आज हे आले, कारण यांचा आणि माझा जवळजवळ पंधरा सोळा वर्षापासून परिचय आहे. ते बी खातेदार म्हणजे इमानदार आहे, चांगले आहे. त्यांना बघितल्या बघितल्या मी म्हटलं आपला फरक सापडला, तरी पण त्यांना म्हटलं बुवा एक बँक प्रोसिजर म्हणून C C T V check करावं. नंतर जर समजा कदाचित कोणी जर परत माझे पाच लाख रुपये राहिले होते म्हणून तसं यांचेच पैसे होते, या आल्याबरोबर मला कळलं, पण एक बँकेची प्रोसेस म्हणून ते चेक केले. आज त्यांना पैसे परत दिले.
कॅशियर कुऱ्हाडे यांचा खातेदार वाबळे यांनी सहृदय सत्कार केला. यावेळी पांडुरंग सहानखोरे, महेश सहानखोरे उपस्थित होते.